नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सुनील. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टक्केवारी काढायला शिकणार आहोत. उदाहरण आहे तीनशे पन्नासचे तीस टक्के म्हणजे किती? तीनशे पन्नासचे तीस टक्के म्हणजे किती? तर मित्रांनो, हे उदाहरण सोडवताना आपण सुरुवातीला साडेतीनशे ही संख्या आहे अशी लिहिणार आहोत. चे म्हणजे गुणाकार तीस आणि टक्के म्हणजे भागिले शंभर. आता मित्रांनो काय करायचं आहे बघा, शंभरच्या शून्यामधून तीसचा एक शून्य कट करायचा, दहाच्या शून्यामधून तीनशे पन्नासचा शून्य एक कट करायचा, उरले पस्तीस गुणिले तीन, पस्तीस त्रिक एकशे पाच. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे तीनशे पन्नासचे तीस टक्के म्हणजे एकशे पाच. पुढील उदाहरण एक पाहूया. बाराशे पन्नासचे वीस टक्के म्हणजे किती? बाराशे पन्नास आहे असं लिहा, चे म्हणजे गुणाकार वीस आणि टक्के म्हणजे भागिले शंभर. तर मित्रांनो, मागील उदाहरणाप्रमाणेच शंभरच्या शून्यामधून वीसचा एक शून्य कट करायचा आणि दहाच्या शून्यामधून बाराशे पन्नासचा एक शून्य कट करायचा, उरले एकशे पंचवीस गुणिले दोन, एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे, म्हणजेच बाराशे पन्नासचे वीस टक्के म्हणजे दोनशे पन्नास. तर मित्रांनो, ही झाली सोपी उदाहरणे. आता आपण काही अवघड उदाहरणे अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, पुढील उदाहरण आहे तीनशे वीसचे नऊ टक्के म्हणजे किती? मागील उदाहरणाप्रमाणेच आपण तीनशे वीस आहे असं लिहायचं आहे, चे म्हणजे गुणाकार नऊ आणि टक्के म्हणजे भागिले शंभर. यानंतर मित्रांनो, शंभरच्या शून्यामधून तीनशे वीसचा एक शून्य कट होईल, उरले बत्तीस गुणिले नऊ भागिले दहा. यानंतर बत्तीस आणि नऊचा गुणाकार करूया, बत्तीस नव्वे दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास गुणाकाराची प्रक्रिया येत नसेल तर यासाठी मी व्हिडिओ नक्की अपलोड करीन. तर आता पुढली प्रक्रिया आहे भागाकाराची. दहाने दोनशे अठ्ठ्याऐंशीला भागायचं आहे, परंतु आपण दहाने न भागता शून्याचा विचार करायचा नाही, केवळ एकने भाग द्यायचा आहे. आपला भागाकार येईल दोनशे अठ्ठ्याऐंशी. यानंतर मित्रांनो, जसं आपण दहाच्या एकक स्थानच्या अंकाचा विचार केला नाही, त्याचप्रमाणे आपण दोनशे अठ्ठ्याऐंशीचा एकक स्थानाचा विचार करायचा नाही आणि दशांश चिन्ह द्यायचं आहे. आणि आपलं उत्तर आलेलं आहे तीनशे वीसचे नऊ टक्के म्हणजे अठ्ठावीस पॉईंट आठ. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. शेवटचे एक उदाहरण पाहूयात. बावीसशे एकसष्टचे चौतीस टक्के म्हणजे किती?
बावीसशे एकसष्ट आहे असं लिहा, चे म्हणजे गुणाकार चौतीस आणि टक्के म्हणजे भागिले शंभर. आता मित्रांनो, मागील उदाहरणांमध्ये शंभरचा शून्य कट करण्यासाठी संख्या होती, पण या उदाहरणामध्ये संख्या नाही. तर मित्रांनो, हे उदाहरण सोडवताना आपण बावीसशे एकसष्ट आणि चौतीसचा गुणाकार करणार आहोत. यांचा गुणाकार केला असता आपलं उत्तर येणार आहे शहात्तर हजार आठशे चौऱ्याहत्तर भागिले शंभर. शहात्तर हजार आठशे चौऱ्याहत्तर भागिले शंभर. मित्रांनो, जसं आपण मागील उदाहरणामध्ये युक्ती वापरली तीच युक्ती आपण या उदाहरणामध्ये वापरायची आहे. शंभरने न भागता केवळ आपण एकने भागणार आहोत. या दोन शून्याचा विचार करायचा नाही. एकने शहात्तर हजार आठशे चौऱ्याहत्तरला भागले असता आपला भागाकार येणार आहे शहात्तर हजार आठशे चौऱ्याहत्तर. आणि मित्रांनो, जसं आपण शंभरच्या एकक आणि दशक स्थानाचा विचार केला नाही त्याप्रमाणेच आपण चार आणि सात या संख्यांचा विचार करायचा नाही आणि दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच बावीसशे एकसष्टचे चौतीस टक्के बरोबर सातशे अडुसष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.